ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दुचाकीला रस्ता न दिल्याच्या कारणाने रविवारी रात्री बाबा कादरी मस्जिद व पंजाब तालीम परिसरात झालेल्या दगडफेकीत नरेश सुरेश मस्के, वय पस्तीस, राहणार विनायक अपार्टमेंट, कुंभारवाडा यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी तेथील भंगार दुकानदार समद उर्फ अल्लू मक्तून शेख, नवाब जब्बार शेख, अशफाक जब्बार शेख, शानू जब्बार व इतर वीस अनोळखींवर गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान CCTVद्वारे पाच आरोपींची ओळख पटविली आहे. पोलिसांनी अशफाकला अटक केली असून न्यायालयाच्या आदेशाने त्याला सोडून देण्यात आले. फिर्यादी मस्के यांच्या फिर्यादीनुसार ते रविवारी सायंकाळी स्वतःच्या घरी दुचाकीवरून जात असताना त्यांच्या इमारतीच्या गेटजवळ काही तरुणांचे टोळके उभे होते. त्यांना बाजूला व्हा असे म्हटल्यावर त्या तरुणांनी "तेरे को रुकने को नहीं आता क्या? हम जाने के बाद जा" असे म्हणाले. यानंतर फिर्यादी हे घरी गेले. ही बाचाबाची सायंकाळी झाल्यानंतर रात्री साडेनऊच्या सुमारास आरोपींनी मस्के यांच्या घरासमोर जाऊन नरेंद्र मस्केला घराच्या खाली बोलावले. त्यावेळी मस्के यांच्या नातेवाईकांना धक्काबुक्की करत मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी तेथील आरोपी समद शेख याने "तेरे को बडाना है क्या" म्हणत फिर्यादीला लोखंडी पाईपने मारहाण केली. शिवाय घरावर दगडफेक केली, असे फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणी पोलिसांनी अशफाक शेख याला ताब्यात घेतले आहे. दरम्यान या घटनेनंतर घटनास्थळी आणि परिसरात पोलिसांचा बंदोबस्त तैनात असून समद उर्फ अल्लू शेख याच्यावर सिव्हिलमध्ये उपचार सुरू आहेत. शीघ्र प्रतिसाद दलाच्या दोन गाड्या रविवार रात्रीपासून घटनास्थळी आहेत. रविवारी रात्रीच्या घटनेनंतर सोमवारी दिवसभर बाळी बाळीवेस बाबा कादरी मशीद, पंजाब तालीम, मसरे गल्ली व दक्षिण कसबा परिसरात शांतता होती. सर्व व्यवहार सुरळीतपणे सुरू होते. एका CCTV फुटेजमध्ये घोळक्याचे चित्रण दिसत असून शिवाय इतर कॅमेऱ्यातून इतर आरोपींची ओळख पटवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. वाढलेला तणाव कमी करण्यासाठी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यात दोन्ही गटाचे समुपदेशन करण्यात आले.